विकास म्हणजे फक्त भाषण नाही, विकास म्हणजे थेट नागरिकांशी संवाद. चिखलीतील घरकुल परिसरात आज माजी नगरसेवक कुंदन गायकवाड नागरिकांसमोर नव्हे, नागरिकांच्या सोबत उभे राहिले. घरकुल योजना परिसरात कुंदन गायकवाड यांनी घरकुल वासियांशी थेट संवाद साधत त्यांच्या रोजच्या अडचणी ऐकून घेतल्या. पाणी पुरवठा, ड्रेनेज, रस्ते, स्वच्छता, वीज, आरोग्य, सुरक्षा तसेच युवकांसाठी क्रीडा सुविधा आणि रोजगाराच्या संधी या सर्व मुद्द्यांवर नागरिकांनी मनमोकळेपणाने आपली मतं मांडली. या संवादादरम्यान कुंदन गायकवाड यांनी प्रत्येक समस्येची नोंद घेत टप्प्याटप्प्यानं आणि पाठपुराव्यानं निराकरण करण्याचं आश्वासन दिले. त्यांचे शब्द ठळक होते. घरकुल योजना म्हणजे फक्त इमारत नाही, इथं राहणाऱ्या प्रत्येक कुटुंबाचं भविष्य घडवणं ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इच्छुक उमेदवार म्हणून कुंदन गायकवाड यांनी लोकाभिमुख, पारदर्शक आणि विकासाभिमुख कार्याचा संकल्प व्यक्त केला. या भेटीमुळे घरकुल परिसरात उत्साह आणि सकारात्मक वातावरण दिसून आलं. यावेळी स्थानिक कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक, महिला आणि युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रम शांततापूर्ण आणि संवादप्रधान वातावरणात पार पडला. जिथं संवाद असतो तिथंच खरा विकास घडतो. मी आहे सिटीजन, नागरिकांचा संवाद, संवादातून विकास आणि उत्तरदायित्वाची अपेक्षा ठेवणारा तुमचा जागरूक साक्षीदार.